वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील छडवेल कोर्डे येथे नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती व जागतिक अंमली पदार्थ सेवन विरोधी दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक रघुनाथ नागरे, शिक्षक प्रतिनिधी हरकलाल पवार, सर्व शिक्षक व शिक्षकेतर बंधू आणि भगिनी यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी माहिती दिनविशेष स्वरूपात निलेश साळुंखे यांनी सांगितली. त्यात त्यांनी शाहू महाराज हे एक सक्षम राज्यकर्ते होते. शाहू महाराजांनी अनेक पुरोगामी धोरणे यशस्वीपणे राबवलीत. ब्रिटिशांची सलोखा राखून त्यांच्याकडून विविध विकास कामेही त्यांनी करून घेतलीत. तर जागतिक अंमली पदार्थ सेवन विरोधी दिन याबद्दल माहिती हर्षल खैरनार यांनी दिली. माननीय प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील हे आपल्या मनोगतात करवीरचे भाग्यविधाते राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या नावापुढे सर्व जाती धर्माचे लोक नतमस्तक होतात, कारण ते सर्व जाती धर्माचे लोकांना न्याय देत. कलाकारांचा आश्रयदाता, मल्लांचा पोशिंदा अशी कितीतरी विशेषणं छत्रपती शाहू महाराजांच्या नावामागे लागतात. यात शब्दांचेच भाग्य की त्यांना शाहू महाराजांच्या नावावर आपले स्थान पक्क करता आले. सहा मे एकोणावीसशे बावीस या दिवशी करवीरचा हा भाग्यविधाता काळाच्या विशाल पटलावर आपल्या कर्तृत्वाची मोहर उमटवून निघून गेला. अशा महान न्यायी नेत्यास लोकराजा राजर्षी शाहू महाराजांना साक्री तालुका एज्युकेशन सोसायटी व नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय छडवेल कोरडे यांच्या वतीने विनम्र अभिवादन. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन काशीनाथ गांगुर्डे यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.